महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. येणाऱ्या 20 तारखेला विधानसभेचं हे मतदान होणार आहे. असंच आता आम्ही उपस्थित आहोत वसमत विधानसभेच्या मंगळवार या आठवडी बाजारामध्ये. या ठिकाणी या बाजारामध्ये अनेक ग्रामीण भागाची जनता येत असते आणि या नेमका या जनतेचा कौल कोणाला येणार आहे, कारण वसमत विधानसभेमध्ये महाविकास आघाडीकडून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर आहेत, तर महायुतीकडून विद्यमान आमदार राजूभैया नवघरे आहेत, तसेच अपक्ष म्हणून पादेश्वर महाराज आहेत, तर वंचित बहुजन आघाडीकडून प्रीतीताई जयस्वाल. नेमका वसमत विधानसभेतील जनतेचा कौल हा कोणाला राहणार आहे आणि कोणाला मतदान जास्त मिळणार आहे, अशाच प्रकारे काही सामान्य जनता ही बाजारात आली. दादा नमस्कार, महाराष्ट्र LIVE मध्ये आपले स्वागत आहे. काय नाव आपलं?
दौलत बळीराम दिपके.
कुठून आले?
हापसापूरून.
काय यंदा 20 तारखेला मतदान आहे, कोणाला कौल असेल आपला?
ते काय ते काय हेच कळणार हो, काय म्हणजे हा कसं वेगळंच वातावरण हे झाले.
नाही, वातावरण वेगळं असलं तरी मतदान तर तुम्हाला कोणाला करावं लागेल ना. कोणाचा विकास चांगला वाटतंय?
आता विकास दोन्ही बी चांगलेच वाटतात, पण थोडा राजू भैया नवघरे येते इकडे गेले बदला थोडा जरा रिवर्स येतील थोडं.
पण काम केले का भैयानं?
कामं केले, काम भयानक कामं केले, तर कामाबद्दल काय नाही.
मग आपला कोणाला असेल कोण?
ते काय सांगू त्या म्हणजे त्या टायमाला सांगू आता.
ठीक आहे, ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी करा. काही दुसरे बी या ठिकाणी भरपूर नागरिक आहेत, काही छोटे मोठे शेतकरी व्यापारी या ठिकाणी उपस्थित आहे. असंच आपण बघू शकता या आठवडी बाजारमध्ये या गावामध्ये अनेक ग्रामीण भागातले छोटे मोठे व्यापारी असतील, शेतकरी असतील आणि जनता असेल. असेच आपल्या या ठिकाणी एक दादा सुद्धा आले. दादा, काय आपलं नाव?
माझं नाव पंकज पपलवा, टाकळगावचा आहे मी.
बरं, येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, चार चार उमेदवार उभे आहेत. जे महाविकास आघाडीकडून जयप्रकाश दांडेगावकर आहे, महायुतीकडून राजूभैया नवघरे आहेत, पादेश्वर महाराज अपक्ष आहेत, वंचित बहुजन आघाडीकडून प्रीतीताई जयस्वाल आहे. कोणाला कोल असेल आपला?
आपला कोल राजू भैयाला असेल नवघरे. हे राजू भैयाचे घड्याळ एक नंबरला, घड्याळ एक नंबरला बटन दाबा, विकासाला मतदान करा, लाडक्या भावाला मतदान करा. आणि भयासारखा नेता आपल्या वसमत तालुक्याला भेटला हे आपलं नशीब आहे. 100-100 लग्न आणखी कोणत्याच आमदारानं कोणत्याच खासदारानं केले नाही. कोणत्याही विकासाचं काम राहू द्या, भयाकडे तुम्ही फोन लावल्या लावल्या 5 मिनिटाच्या आत भया फोन उचलते. आणखी काय पाहिजे आपल्याला? असा आमदार भूतो न भविष्य भेटणार सुद्धा नाही. याला गमवू नका. समजा जनतेला माझं एवढंच आव्हान आहे की वसमत तालुक्याच्या जनतेला आव्हान आहे की असा नेता गमवू नका तुम्ही. एक नंबर नेता, कोणत्याही गावात जा, कुठेही जा, तुम्हाला ठेस लागेल तिथं काम आहेत भयाचे.
कोणते काम तुम्ही सांगा भैयाला, एनी टाइम 24 घंटे कधी फोन लावा, फोन उचलणार भैया. एवढं काम गाव परत जिम आणली, गाव परत तुमचे रस्ते असतील, नाले असतील, बंधारे असतील, आणखी काय पाहिजे? हा, आज आपण एका मुलीचं लग्न करायचं म्हणलं तर महिनाभर 2 महिने सालापासून तयारीला लागतो. त्या माणसानं 100-100, 150-150 लग्न केले, एक रुपया कोणाचं न घेता, आणखी काय पाहिजे? असा नेता होणे नाही. म्हणून समजा जनतेला, वसमतच्या जनतेला माझं एक कळकळीची विनंती आहे की राजूभाईला मतदान करा, राजूभाईला निवडून द्या.
या ठिकाणी दादांनी सांगले की 5 वर्षामध्ये जे भैयानं काम केलं त्या भैयाच्या कामाला खुश होऊन आम्ही भैयालाच मतदान करा. अनंत अशी जनता या ठिकाणी आहे. दादा, काय नाव आपलं?
बालाजी कदम.
कुठून आलात?
इथून वसमत इथूनच.
बरं, म्हणजे 20 तारखेला मतदान आहे, कोणाला कोल असेल आपला, कोण नेता चांगला वाटतंय?
राजू भैया नवघरे.
काय काम भैयाचे?
राजू भैयाने 2000 कोटीचा निधी आणला आणि या वसमत तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये विकास केला. रस्ते असो, पाणी असो, बंधारे असो, वेगवेगळ्या मुलीचे लग्न असो आणि यात्रा पंढरपूरला अनेक माय माऊल्याला त्यांना नेलेलं आहे. पंढरपूर यात्रा दाखवल्या, त्याची व्यवस्था केली. असा नेता घरून पैसे खर्चणारा कोणी पाहिला नाही. आता दुसऱ्या नेत्याबद्दल जास्त बोलायची गरज नाही, कारण त्याचं सगळं माहीत आहे जनतेला काय विकास आहे काय नाही ते. मात्र राजू भैयासारखा नेता फार चांगला माणूस आहे.
धन्यवाद दादा. या ठिकाणी बघितलं तर अनेक जण या ठिकाणी येतात, आपापल्या प्रतिक्रिया आमच्या माध्यमावर देतात. असेच काही दुसरेही खूप या ठिकाणी जनता आहे, आम्ही जाणून घेणार आहोत की नेमका काय कोल आहे काय. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
विजय बमरोळे.
काय नाव?
विजय बमरोळे.
कुठून आले?
इथले वसमतचे.
काय बरं, येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, कोणाला आपण म्हणजे पसंती देणार?
बापू. बापू.
बापू. या ठिकाणी दादा म्हणतात की आमची पसंती बापूला. असे हिरव्यागार मिरच्या घेऊन, तिखटदार मिरच्या घेऊन आई सुद्धा या बाजारामध्ये. आई नमस्कार, काय नाव आपलं?
वच्छलाबाई.
कुठून आहेत, कोणत्या गावात?
हट्टा हट्टा.
आता 20 तारखेला मतदान आहे, माहित आहे, कोणाला मतदान करणार?
ते का आपल्या मनावर राहिलं.
मनावर राहिलं पण सांगा ना.
मनावर राहिलं. ऑफिस आहे आपलं.
गुपित आहे, काय हरकत नाही. आई म्हणते की मनावर आहे, मनावर मात्र मतदान करणारच. या ठिकाणी भरपूर अशी जनता आहे आणि या जनतेचा आम्ही कोल घेत आहोत. येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, हा काय असेल आपली?
माझी भावना, ज्यांनी कामं केली चांगली तेच येणार. माझी भावना हीच आहे. ज्या लोकांनी व्यवस्थितरित्या काम पार पाडल्या, ज्या रस्त्याची काम व्यवस्थितरित्या पार पाडले, ज्या गोष्टी जे जनतेला तर माहितीच आहे कुणं काय केलं आणि कुणं काय नाही. आखरी तर प्रश्न राहिला जनतेचा, जे त्यांना योग्य वाटेल तीच जनता करणार.
काय तुम्हाला काय वाटतं योग्य?
माझ्या मनाला सांगू शकतो ना, सांगू शकतो नाव.
हा,
माझ्या मनाला योग्य तो वाटतो राजूभाऊ नवघरे. हां.
या ठिकाणी लावणी सम्राट जे आहेत त्यांनी सांगितले की त्यांच्या मनाला वाटतंय की राजूभाई नवघरे. या ठिकाणी आता माये बी काकडी खात खात बाजार करायली. काय माय, नाव काय?
शेवंताबाई भिवाजी लोखंडे.
कोण्या गावच्या?
रुंजच्या. काल आलते की.
काल आलतो आम्ही.
हा.
कुठे?
रुंजला.
नाही, आम्ही नसेल, दुसरं कोणी असेल.
बरं बरं.
ठीक आहे. काय वाटतंय आपल्याला, कोण निवडून येईल, कोणाला मतदान?
राजू नवघरे येते निवडून.
राजू नवघरे. बरं बरं माय, बरं आता काहून येते, काय सांगणार तुम्ही?
नादर झालं, लग्न केले, आम्हाला देवाला नेलं.
हा हा,
हो.
वा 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 वा, सगळं चांगलं गेलं, लग्न केले, देवाला नेलं, अशा प्रतिक्रिया या ठिकाणी. आ
आता उदूक लग्न करायचं म्या नातीचं, त्यानं नवघऱ्याला पोचणार आहे मी येऊन शेनी.
हा हा, बरं बरं.
हो.
या ठिकाणी दुसऱ्या काही काकू वसमत मध्ये आलेल्या आहेत. काय कोणाला मतदान देणार? हसून घ्या मग सांगा, लाज वाटती, जाऊ द्या, काय हरकत नाही, लाज वाटती. दुसऱ्या या ठिकाणी आई आली, टमाटे नेमकंच घ्यायल्यात, बाजार करायल्यात. कोण्या गावच्या?
रुंजचीच आहे.
नाव काय?
रेणुकाबाई ज्ञानेश्वर कदम.
कदमबाई. ठीक आहे. आता येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे, कोणाला मतदान असेल,
राजूभैया नवघरेच.
का म्हणून करायचं बरं, नेमकं काय वाटतंय खास?
काय आम्हाला देव दाखवली.
देव दाखवले.
हा हा.
वा वा वा. कोणकोणता देव पाहिलं?
परळी वैजनाथ, पंढरपूर आणि तुळजाभवानी.
हा, ते देव दाखवले.
हा हो.
लाडकी बहीण किती भेटले?
लाडकी बहीण बी 7,500, 7,500.
7,500.
हो.
वा वा. या ठिकाणी राजूभैया नवघरे यांनी जे तुळजापूर, पंढरपूर, परळी वैजनाथ अशा देवाचं दर्शन दिलं, त्यानंतर लाडक्या बहिणीच्या सुद्धा योजना या ठिकाणी काही महिलाला मिळाल्या, म्हणून यांनी सांगितले की आम्ही जे मतदान आहे ते राजूभैया नवघरे करणार. अशा भुईमुगाच्या शेंगा घेऊन आलेल्या आहेत. भाव आहे का भुईमुगाच्या शेंगाला?
सध्या तर काही नाही भाऊ, घ्यायला 60 नाही घ्यायला, इथं 70 न द्यायला, 60-70 न. हो.
बरं, येणाऱ्या विधानसभेमध्ये विधानसभेचं मतदान हे 20 तारखेला आहे, काय वाटतंय कोणाला मतदान देणार आहेत, काय नेमकं कोण कामं केले?
आम्हाला तर वाटते बहिणीसाठी एकनाथ शिंदेने जे केलं काम ते चांगलं केलं, तर एकनाथ शिंदेला द्यावं तर अजून पुढचे काही कामं चांगले करल असं वाटतंय आम्हाला.
वसमत विधानसभेतल्यात ना तुम्ही?
नाही, आम्ही मालेगावचे आहे. हां.
कोणाला तिकडं कोण आहे उमेदवार, कोणाला देणार मग?
आमच्या इकडं कोण आहे?
ठीक आहे, या मालेगावच्या ताई आहेत की ज्यांनी आम्हाला 1,500 जे लाडकी बहीण म्हणून दिले त्यांना पसंती देणार. या ठिकाणी आता नेमका अर्धा बाजार झालाय, काकाचा अर्धा बाजार बाकी आहे, बाजार करत करत फिरायलेत. कुठून आले?
आम्ही वसमतहून.
वसमतहूनच आले.
हो.
काय नाव?
दुधाजी यादोजी कसारी. दुधाजी यादोजी कसारी.
कसारे. कसारे साहेब, तुम्हाला माहिती आहे 20 तारखेला मतदान आहे, कोणाला आपली पसंती असेल?
आपले नवघरे साहेब.
नवघरे साहेब.
हो.
काय बरं विशेष नवघरे साहेब?
म्हणजे पगार द्यायलेत ना लाडक्या बहिणीचे याचे.
हां हां
हां, त्यासाठी आता करा तो म्हणालेत कामं बी.
हां हां, नवघरे साहेब.
हो. हो, नवघरे.
चालतंय, दादाने पसंती दिली. दुसरे बी या ठिकाणी बाबा आहेत. झाला का बाजार?
बाजार झाला.
हा,
आमचं मत याला उद्धव ठाकरे.
कोणाला? उद्धव ठाकरे.
आता इथं कोण आहे? हे
त्याचे मित्र पक्ष आहेत तुतारी.
तुतारी.
तुम्ही गार लगे तेजदार कोथरीम घेऊन या ठिकाणी बाबा पोहोचलेत. बाबा नमस्कार, काय नाव?
नमस्कार, पांडुरंग गडगिळे, जवळा बाजार.
काय कुठून आले?
जवळा बाजार.
बरं, काय 20 तारखेला मतदान आहे, कोणाला कोल असेल आपला?
हा.
20 तारखेला जे मतदान आहे, घड्याळ.
हो.
घड्याळ म्हणजे कोणाची आहे घड्याळ?
नवघरे.
काय काय केलं भैयानं?
कसं आहे बघ, आमदार तर कोणताच काय करीत नाही. बलीला तेव्हा येते ॲम्ब्युलन्स, काम पडलं तर गळ्यात हात घालून आम्ही विचारू शकतो, काही काम पडलं तर एवढंच, बाकी काही नाही.
काय नाही, क्या बात आहे. आज जे भैयाचं जे काम आहे त्या भैयाच्या कामाला खुश होऊन या ठिकाणी बाबानं जे ते काकानं जे कोल आहे ते भैयाला दिला. पटका आता लय तुरळक दिसतंय, मात्र या ठिकाणी काही माणसाच्या डोक्यावर पटका हा दिसतंय आणि पटका म्हणजे एक शेतकरी, एक ग्रामीण भागातला एक माणूस आला असं वाटतंय. या ठिकाणी आमचे माऊली बाबा पटका घालून या ठिकाणी वसमतमध्ये आलेत. बाबा नाव काय? नाव पांचाळ.
नाव पांचाळ आहेत आम्ही.
कोण्या गावचे?
सातेफळचे.
सातीपूर.
साते.
काय बरं येणाऱ्या 20 तारखेला काय असेल आपला कोण?
आपला इकडंच आहे आपला भया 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 हा.
कोण भैया? बरं, काय असं भैयाचं आता म्हणजे नेमकं असं नेमके अशी खास सांगण्यासारखी गोष्ट कोणती आहे भैया?
बरं, कोणती आहे ते सांगा की मग आता आम्हाला सांगितल्याशिवाय काय कळेल?
काम नाही नाही नाही,
परिचय तुम्ही सांगा ना, परिचय सांगा की परिचरामधून.
काम काय काय केले भैयाने?
हा, आता आमचं काय असतंय बघा, एक तुम्हाला समजा करायचं आणि जे करायचं ते हे करायचं, आपल्या मनावर काम करायचं.
क्या बात आहे.
आलं ना?
चालतंय. बाबानं सांगले की आम्ही भैयाला मतदान देणार. या ठिकाणी असंख्य असे शेतकरी या ठिकाणी ग्राहक या बाजारामध्ये, वसमतचा बाजार म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. या ठिकाणी बैल बाजार चांगला भरतो, त्याच्यानंतर शेळी बाजार भरतो आणि माळव बाजार तर पाहायचं कामच नाही. प्रत्येक गोष्टी या ठिकाणी उपलब्ध भेटतात. अशाच या बाजारामध्ये ग्राहकसुद्धा येतात आणि व्यापारीसुद्धा येतात. असेच आमचे दादा आता बोंड घेतात का? बोंड घ्यायचे का दादा? का ते बोंड तुमचेच आहेत?
नाही नाही, माझ्याकडे न्यूज करू नका.
याच्याकडे न्यूजच करू नका म्हणून असं सांगले. आता आमचे दुसरे काका या ठिकाणी आले. दादा इकडे या. काय नाव?
का आलं कैलासराव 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 खांबाळा.
नाव नाव कैला गाव? खांबाळा. खांबाळ्याहून आले. झाला नाही बाजार?
करायचं आता.
बरं ठीक आहे. येणाऱ्या 20 तारखेला काय आपला कोल असेल, कोणाला मतदान करणार?
करू करा ना.
आकारानं तरी नेमकं एकाला तरी करणार असेल.
हो,
कोण आहे आकारातला माणूस?
पाहू की आता काय सांगा, आजपासून टाईम आहे ना त्याला.
हा, 8 दिवस आहेत.
हो,
बरं, नेमकं आता 8 दिवसावर मतदान आले, मात्र 5 वर्ष भैयानं या मतदारसंघाची सेवा केली, अगोदर 10 वर्ष दांडेगावकरांनी सेवा केली. खास कोण वाटतंय?
पाहू आता करा नाही, आम्ही काहीच सांगू शकत नाही आज.
मग काय आवडले नाही तुम्हाला दोन गजे?
आवडले आवडले, मात्र करू आकार.
चालतंय, आकारानं पाहूत अशा प्रतिक्रिया काही जणांनी दिल्यात. दोही हात आपले मागे देऊन बाबा बी आता या ठिकाणी कोणतं माळवं घ्यावं या विचारात आहेत. बाबा नमस्कार, काय नाव?
रामचंद्र काजळे, धामणगाव.
काय गाव? धामणगाववाडीहून आले. ठीक आहे बाबा, आता येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. 4 उमेदवार आपल्या वसमत विधानसभेतून आहेत. एकीकडं महायुतीकडून नवघरे आहेत, तर महाविकास आघाडीकडून दांडेगावकर आहेत, अपक्ष म्हणून पादेश्वर आहेत, तर वंचितकडून प्रीतीताई जसवाल आहे. कोणाला आपली पसंती असेल?
तुम्ही सांग ना त्याला करू.
आमचं काय हो, आम्ही मीडियावाले आहेत, आम्ही काय कोणाला सांगन? हा,
आता आम्हाला तर रोज येऊन सांगतात याला हो त्याला हो,
कोण सांगतंय?
सगळेच येतात उमेदवार रोज.
सगळी येणारी येतात, त्याचं काम आहे प्रचार करायचं. तुम्ही कोणाला?
तुमच्या मनानं कोणाला टाकावं सांगा.
आम्ही कसं सांगा? आमच्या मनावर असलं तर मग आम्ही तर सगळं सांगणार, आम्ही फिरलो नसतो ना असा कोल घेत. हा, कोणाला असं सांगा?
काय सांगावं आजच
हा, काय म्हणजे काय काम केले नाही का गावचे तुमच्या कोण? काय
बर नवघरी आला ते. हां ते.
कोण सांगलं सांगा. इकडं दादा सांगायलेत की सरळ सरळ नवघरेला करा. दादा या, आमचं महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. काय नाव?
मारुती बोखारे. मागून तुम्ही घेसाल पुढे घ्यायला.
नाव काय आपलं?
मारुती रामराव बोखारे, पांगरा बोखारे.
गाव? क्या बात आहे. पांगरा बोखारे येऊन बोखारे साहेब आलेत. काय येणाऱ्या 20 तारखेला कोणाला मतदान असेल?
आम्ही मतदान करणार राजू नवघरेला.
बरं बरं. काय असं भयाचं खास म्हणजे असं काम?
भैया म्हणजे काय, पायाला ठेस लागली तर भैया धावून येतात, बरोबर आहे.
हा हा,
आणि दुसरे जे आहे ते आमदार कोण होते आतापर्यंत आम्हाला माहीतच नाही.
माहीतच नाही. बरोबर. असं खास असे काम कोण कोण केलेले तुमच्या गावासाठी?
कामं भयानं खूप केले. आमच्या गावाला सेट दिलं आहे, हा गट्टू दिला आहे, 9 किलोमीटर रोड दिला आहे. आत्तापर्यंत प्रत्येक आमदारानं 2 किंवा 1.5 किलोमीटर रोड टाकला होता, भयानं 9 किलोमीटर टाकला, बरोबर आहे.
यावेळेस भैयाच.
भैया फिक्स.
क्या बात आहे. भैयानं जे 5 वर्षात काम केलं त्या कामाला खुश होऊन यावेळेस जनता भैयाकडे जास्त कोल देत आहे. आणि अशीच जनता या ठिकाणी आता दुसरी काय, दादाचा नेमकाच बाजार झाला आहे, दादा पुढं चाललेत, आम्ही मागे आलो. दादा थांबा, काय नाव, कुठून आले?
राजेश शेवाळे, बोराळा.
बोराळा. बोराळा जवळच आहेत. मग काय 20 तारखेला मतदान आहे माहीत आहे, कोणाला करणार?
राजूभैया नवघरे.
काय म्हणजे असं नेमकं त्यांना मतदान करावं असं काय आहे खास?
राजूभैया नवघरेनं खूप विकास केला आहे ना.
हा हा, केला.
हो. हो.
कोणकोणते कामं केले?
रस्त्याचे विकास केला आहे.
क्या बात.
त्याच्यानंतर नळ योजना आणल्या.
हा हा,
असे बरीच कामं केलीत.
कामं केले.
हो.
5 वर्षामध्ये जे राजू भैयानं काम केलं त्या कामाला म्हणजे जास्त जनता म्हणजे सांगायली की आम्ही भैयाला मतदान करणार. अशाच आमच्या सुद्धा या ठिकाणी ताईसुद्धा आलेत. ताई, येणाऱ्या 20 तारखेला मतदान कोणाला पसंती असेल आपली, काय सांगणार?
काय सांगू आता मग?
मतदान कोणाला करणार?
राजूभाई नवघरे.
लाडक्या बहिणीचे उचलले का पैसे?
उचलली.
बघितलं तुम्ही, हे होता जनतेचा कौल. येणाऱ्या आता 23 तारखेला ठरणार आहे की याच जनतेच्या मतदानातून वसमत विधानसभेचा आमदार कोण होणार आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.